तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे व रोमन संख्याचिन्हे भाग दोन. एल म्हणजे पन्नास, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे, एम म्हणजे हजार. रोमन आणि आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे लक्षात ठेवण्यासाठी एल सी डी एम असं पाठ करून ठेवा. प्रश्न पहिला, नऊ हा अंक रोमन संख्या चिन्हात रिकाम जागा असा लिहितात. एक I I x, दोन V I I I I, तीन I x, चार एक्स I. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन I x. प्रश्न दुसरा, पन्नास ही संख्या आंतरराष्ट्रीय चिन्हात रिकाम जागा अशी लिहिली जाते. एक एक्स, दोन एल, तीन सी, चार डी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन एल. प्रश्न तिसरा, एक्स व्ही आय I ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. एक तेरा, दोन बावीस, तीन सतरा, चार सत्तावीस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन सतरा. प्रश्न चौथा, डी अधिक एम बरोबर चौकोन. चौकोनातील संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. एक एकशे पन्नास, दोन सहाशे, तीन एक हजार पाचशे, चार एक हजार शंभर. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन एक हजार पाचशे. याचं आपण स्पष्टीकरण पाहूया. डी बरोबर पाचशे आणि एम बरोबर हजार होतात. डी अधिक एम बरोबर पाचशे अधिक हजार बरोबर एक हजार पाचशे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन.
प्रश्न पाचवा, एल व एम यातील मोठी संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. एक एम, दोन एक हजार, तीन एल, चार पाचशे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन एक हजार. याचं आपण स्पष्टीकरण पाहूया. एल बरोबर पन्नास, एम बरोबर हजार, म्हणजे एल पेक्षा एम मोठे आहे. एम ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात एक हजार अशी लिहितात, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न सहावा, घड्याळात अकरा वाजले असता रोमन संख्या चिन्हात असे रिकाम जागा दाखवले जाते. एक एक्स व्ही आय, दोन I I x, तीन I x, चार एक्स I. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार एक्स I. प्रश्न सातवा, एल डी सी एम या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. एक एम सी एल डी, दोन एम डी एल सी, तीन एल सी डी एम, चार एम डी सी एल. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार एम डी सी एल. याचा आपण स्पष्टीकरण पाहूया. एल म्हणजे पन्नास, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे, एम म्हणजे हजार. याचा उतर उतरता क्रम लावल्यास एम अगोदर घ्यावा लागेल, एम डी सी एल, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न आठवा, कंसात एक्स अधिक व्ही अधिक कंसात एक्स अधिक व्ही बरोबर किती? एक एक्स एक्स, दोन एक्स I V, तीन एक्स एक्स व्ही व्ही, चार एक्स एक्स एक्स.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, एक्स एक्स एक्स. याचं आपण स्पष्टीकरण पाहूया. कंसात एक्स अधिक व्ही अधिक कंसात एक्स अधिक व्ही बरोबर दहा अधिक पाच अधिक दहा अधिक पाच. दहा अधिक पाच म्हणजे पंधरा अधिक पंधरा म्हणजे बरोबर तीस बरोबर एक्स अधिक एक्स अधिक एक्स. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न नववा, कंसात एक्स अधिक एक्स अधिक एक्स गुणिले एल बरोबर किती? एक डी एक्स एक्स एक्स, दोन डी एम, तीन एम एक्स एक्स एक्स, चार एम डी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, एम डी. याचं आपण स्पष्टीकरण पाहूया. कंसात एक्स अधिक एक्स अधिक एक्स कंस पूर्ण गुणिले एल बरोबर दहा अधिक दहा अधिक दहा गुणिले पन्नास. हे दहा तिघांची बेरीज होते तीस गुणिले पन्नास, पाच तिक पंधरा, दोन शून्य देऊन टाकायचे, बरोबर पंधराशे बरोबर एक हजार अधिक पाचशे म्हणजे एम अधिक डी बरोबर एम डी. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न दहावा, पाच अंकी सर्वात मोठी संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशा प्रकारे लिहाल? एक इंग्रजीत नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, दोन इंग्रजीत अठ्ठ्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, तीन मराठीत अठ्ठ्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, चार मराठीत नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, नव्याण्णव हजार इंग्रजीत नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव.